देखिये <laughs> राज पार्टी अपने पार्टी के प्रमुख है यही राज ठाकरे थे जिसने ये ऐलान किया था कि मोदी और शाह को मोदी जी और अमित शाह जी को महाराष्ट्र में पाव रखने नहीं दूंगा जनता को आह्वान किया था उनको पाव मत रखने देना यहाँ ये महाराष्ट्र के दुश्मन है अब ऐसे अचानक क्या चमत्कार साक्षात्कार हो गया वो आप उनसे ही जाकर पूछना चाहिए भाई आप अचानक पलटी मारकर ये महाराष्ट्र के दुश्मनों को सपोर्ट कर रहे हो तो आप जनता को क्या बताओगे कारण क्या है उसके पीछे कौन सी फाइल खोली है नहीं वॉशिंग मशीन की बात बाद में आ जाएगी धीरे धीरे लेकिन ऐसी कौन सी फाइल आपको दिखाई गई कि आपने अचानक मुंबई में आकर उनको समर्थन दिया लेकिन ठीक है उनकी पार्टी है अच्छा हुआ कि खुलकर समर्थन दिया कभी कभी ऐसा होता है कि आप उम्मीदवार खड़े करो वोट खाओ ये राजनीति नहीं है लेकिन जनता महाराष्ट्र की उन्हें मालूम है सब कुछ देख लेंगे मराठी क्या प्रकार बिनशर्त पाठिंबा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला असं म्हणत त्यांनी एक प्रकारे एक वेगळी भूमिका घेतली आणि कार्यकर्त्यांना सांगतात की आता विधानसभेची तयार करा असं आहे की हा त्यांचा पक्षाचा निर्णय आहे महाराष्ट्राची गेल्या काही दिवसापासून जी लूट सुरू आहे महाराष्ट्राचे अत्यंत घाणेरडं राजकारण सुरू आहे खोक्याचं त्याचे सूत्रधार नरेंद्र मोदी आणि अमित शाह आहे महाराष्ट्रातून उद्योग पळवला जातोय मुंबई तोडण्याचा प्रयत्न होतोय सगळ्यांना माहिती आहे मुंबई विकलांग करण्याचा प्रयत्न होतो आहे अशा वेळेला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी निर्माण झालेला एक पक्ष बरं का महाराष्ट्राच्या दुश्मनांना पाठिंबा देत असेल तर लोकांच्या मनात काही शंका उत्पन्न होता त्याची उत्तर त्यानेच द्यायचे की असं काय घडलं की तुम्हाला अचानक या, या महाराष्ट्राच्या शत्रूंना पाठिंबा द्यावा असा वाटला याबाबत लोक त्यांना प्रश्न विचारतील म्हणजे तुमचा जो पक्ष आहे त्याचा नमोनिर्माण पक्ष का झाला नवनिर्माण पक्ष होण्याची अचानक का गरज पडली हे त्यांनी सांगावं त्यांच्या पक्षानं कोणती भूमिका घ्यावी हा त्यांचा निर्णय सर्व आम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी स्वाभिमानासाठी आम्ही लढतो आहोत मग नरेंद्र मोदी असतील समोर किंवा अमित शहा असतील आम्ही शरणागती पत्करणार नाही असतील त्यांनी सुद्धा स्वार्थासाठी राहिले आम्ही कधीही स्वार्थासाठी भाजप बरोबर राहिलो नाही एक इंदुर बारा दे, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अटल बिहारी वाजपेयी अडवाणी प्रमोद महाजन या सगळ्यांनी त्या काळामध्ये हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होऊ नये म्हणून केलेली ती युती होती ती पंचवीस वर्ष चालली पण भारतीय जनता पक्षानं जेव्हा आपले खरे दात दाखवायला सुरुवात केली तेव्हा आम्ही तो जबडा फाडून बाहेर आलो आणि आम्ही स्वतंत्रपणे आमच्या भूमिका घेतल्या आजही आमची भूमिका ही महाराष्ट्राच्या संदर्भात स्पष्ट आहे जर कोणी महाराष्ट्रावर अशा प्रकारे घाव घालणार असतील महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवणार असतील तर शिवसेना संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत प्रकारे सगळे एकत्र आले महाराष्ट्राच्या दुश्मनांच्या विरोधात तेव्हा त्या पद्धतीने मी एकत्र येऊक्तिक वैयक्तिक म्हणजे विसंगती दिसून येते का राजकीय व्यभिचार म्हणजे असा आहे राजकीय व्यभिचार कशाला म्हणतात हे प्रबोधनकार ठाकरे यांच्या चिंतनातून भाषणातून लेखनातून समजून घेतलं पाहिजे आम्ही सगळे प्रबोधनकार ठाकरेंचे विचार मानणारे लोक आहोत ते तर स्वतः त्यांचे नातू आहेत उद्धव ठाकरे त्यांचे नातू आहेत राज्यातले ओवाळून टाकलेले भ्रष्टाचारी आणि व्यभिचारी यांना भारतीय जनता पक्षानं आपल्याकडे घेतलं आहे त्यातले एक हे महाशय आहेत का नमून निर्माणवाले मला असं वाटत नाही पण राज्यातले सगळे ओवाळून टाकलेले भ्रष्टाचारी व्यभिचारी गुंड ज्यांना आपल्या पक्षात वॉशिंग मशीनमध्ये घेऊन साफ करणं हा व्यभिचार नाही का मग त्याच व्यभिचाराचा व्यभिचारी व्यासपीठावरती आपणही पाय ठेवला असेल तर आपल्याला लोकांना उत्तर द्यावं लागेल असं माझं म्हणणं हा त्यांचा निर्णय आहे त्याच्यावर त्यांनीच बोललं पाहिजे आता असं आहे आता असं आहे की अजित पवार हसन मुश्रीफ किंवा अनेक नाव असे आहेत ज्यांनी बिनशर्त अनकंडिशनल भाजप बरोबर जायचं मान्य केलं ठीक आहे ते मंत्री झाले अमुक झाले तमुक झाले आणि ते का गेले ते कोणाच्या दबावामुळे गेले सगळ्यांना माहिती आहे ते कोणाच्या दबावाखाली गेले कोणत्या एजन्सीच्या दबावाखाली गेले तर मला असं वाटत नाही की यांचं तसं झालं असेल पण जे गेले भाजप बरोबर ते फक्त शरणागती यासाठी त्यांनी पत्करली गुडगे यासाठी टेकले की त्यांच्या अनेक फायली उघडल्या गेल्या त्यांना धमक्या दिल्या गेल्या आणि म्हणून मला असं वाटतं की व्यभिचार जो आहे हा भारतीय जनता पक्षाचा जगजाहीर आहे आणि असा व्यभिचारी पार्टीबरोबर अशा व्यभिचारी पार्टीबरोबर जर कोणी संबंध ठेवत असेल तर तो, तो त्यांचा प्रश्न आहे तो आमचा प्रश्न नाही आम्ही त्यापासून दूर आहोत आणि विधान परिषद म्हणजे त्यांचा प्रश्न आहे ना दिन्णा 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 ते प्रश्ण मी कसं काय बोलू त्याच्यावर की बघा आपली स्वतःची चोरी आपण कशी काय होऊ देऊ शकतो ना ठाकरे हे नाव असं या महाराष्ट्र आणि देशामध्ये त्यांना कोणी झुकवू शकत नाही त्यांना कोणी नमवू शकत नाही हा इतिहास आहे उद्धव ठाकरेंना झुकवण्याचा प्रयत्न झाला उद्धव ठाकरे झुकले नाहीत आम्हाला आम्ही सगळे बाळासाहेब ठाकरेंचे शिलेदार आहोत आम्हाला तोंडण्याचा झुकवण्याचा प्रयत्न झाला आम्ही तुटलो नाही आम्ही लढतो हो। आहोत

काय असत सेमच असत पण ते ते सेम वेगळं हे सेम सेम आहे हे जे चाललंय राजकारण भाजपचं आणि हे व्यभिचारी वगैरे सगळे म्हणता ना तुम्ही हे सेम नसून हे सेम सेम अँड सेम आहे महाराष्ट्राच्या हितासाठी हा येऊन ऐतिहासिक निर्णय आहे का राज ठाकरेंचा वारंवार महाराष्ट्राच्या हितासाठी कोणताही निर्णय हा मला दिसत नाही महाराष्ट्राच्या हितासाठी जर एखादा निर्णय असता

और ये अभी अनचल अगर कोई है कौन बात ऐसी है कल महाविकास आघाड़ी की जो बैठक हुई ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस हो गई उसमें जो बातें हमने तय की है वो तो। फाइनल तो है अब महाविकास आघाड़ी हो तो या युति हो गठबंधन हो ऐसी राजनीति में जब सीट शेयरिंग का मामला आता है या पावर शेयरिंग का मामला आता है तो इस प्रकार से कुछ जगह पर मतभेद होते हैं आज की बात नहीं है लेकिन हम अगर कोई ऐसा मामला आता है हम सब मिलकर उसके ऊपर निर्णय लेंगे वर्षा गायकवाड़ जी हो विशाल पाटिल जी हो विश्वजीत कदम हो सभी अपने अपने पार्टी के वफादार लोग हैं जैसे हमारे शिवसेना में विनोद घोसालकर जी को हमने गुवाहाट दिया था मुंबई नॉर्थ में वो काम कर रहे थे लेकिन जब कल 12 बजे निर्णय हुआ कि ये सीट कांग्रेस को हम दे सकते हैं तो वहां से ही हमने विनोद जी को बताया उद्धव जी ने और नाना पटोले जी ने भी फोन किया और कहा विनोद जी ये सीट ऑफ कांग्रेस के पास आ रही है हमें आपका कोऑपरेशन चाहिए तुरंत विनोद घोषालकर ने कहा जो पार्टी का आदेश है जो महाविकास आघाडी का आदेश आहे मान्य आहे मंजूर आहे मी आपको एकंदरीत आपण ते चित्र आहे ते फक्त चित्र आहे पाहू ना आपण मला असं वाटत नाही विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबातल्या त्यांचे नातू आहेत वसंतदादा पाटील हे काँग्रेसचे महाराष्ट्रातले पितामह आहेत दोन हजार एकोणीस साली विशाल पाटील यांनी काँग्रेस सोडली होती आणि ते दुसऱ्या पक्षाकडून निवडणुकीला उभे राहिले होते त्यांना त्यात ता यश मिळालं नाही मला असं वाटत नाही विशाल पाटील यांच्यासारखा काँग्रेसचा नेता पुन्हा दोन हजार एकोणीसची चूक करून काँग्रेसपासून दूर जाईल <Das ist das? विश्वजीद> असा कदम विश्वजित कदम हे सुद्धा काँग्रेसचे नेते आहेत आणि विशाल पाटील यांना समजवण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी विश्वजित कदम यांच्यावर सोपवलेली आहे का ठीक होणार नाही ठीक होईल ना आमच्यासाठी अवघड काहीच नाही धन्यवाद देखिए अब अब कोड ऑफ कंडक्ट चल रहा है चुनाव है मुख्यमंत्री जेल में अपने बंद कर दिया है अब सरकार बर्खास्त कर आप वहां एल का रूल लाना चाहते हो और एक बहुमत वाली सरकार वहां चल रही है बहुमत वाली सरकार आप इस तरह से आप तानाशाही लाएंगे ऐसी सरकार के ऊपर तो ये ठीक नहीं है पूरा विश्व देख रहा है कि दिल्ली में क्या चल रहा है थैंक यू